जिल्ह्यातील अपंगांच्या नावाने भोंगळ कारभार करणारी श्री राष्ट्रसंत शिक्षण संस्कृती ज्ञानपीठ संस्था मासोदच्या संस्थेची चौकशी करा. दिव्यांग हेल्पलाईनचे अध्यक्ष रुस्तम शेख यांचे अमरावती मुख्य कार्यकारी यांना निवेदन. शासनाने अपंग विद्यार्थ्यांचा विकास व पुनर्वसन व्हावे म्हणून अपंगांच्या शाळांना अनुदान तत्वावर मान्यता देण्यात आली. त्यानुसार अशा शाळांना दर महिन्याला करोडो रुपये खर्च करून अपंग विद्यार्थ्यांचे भविष्य चांगले घडावे व त्यांचे पुनर्वसन व्हावे म्हणून राज्य शासन प्रयत्न करीत आहे. अमरावती जिल्ह्यातील श्री राष्ट्रसंत शिक्षण संस्कृती ज्ञानपीठ मासोद, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावतीद्वारा संचालित असलेल्या अनुदानित तिवसा तालुक्यातील दोन शाळा, मोर्शी तालुक्यातील एक शाळा व चिखलदरा तालुक्यातील एक शाळा अशा एकूण चार शाळा वेगवेगळ्या अपंग प्रवर्गातील सुरू असून या शाळांमध्ये सर्व भोंगळ कारभार आहे. त्यामध्ये विद्यार्थी नाही, कर्मचारी नशेमध्ये असतात, मुलींची प्रसाधन व्यवस्था ठीक नाही आहे, शाळेमध्ये मुलींबाबत सुरक्षतेचे कोणतेही उपाय नाही, अशा अनेक प्रकारे त्रुटीपूर्ण शाळा असून शासनाकडून करोडो रुपयांचे अनुदान या संस्थेमार्फत लाटण्याचे काम सुरू आहे. तरी या सर्व अनुदानित शाळांची उच्चस्तरीय चौकशी करून अनुज्ञप्ती रद्द करण्यात यावी, अन्यथा जागतिक अपंग दिनी तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज तेरा नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी चार वाजता देण्यात आले. यावेळी निवेदनकर्ते कांचन कुकडे, अमोल इटीवाले, सुनील कुशवाहा, तेजस नन्नावरे, सुमित इंगोले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.